नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते, बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. तर ही रस्सा भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. प्रथम आपण इथे कांदा खोबरं भाजून घेणार आहोत. इथे मी एक मोठा बारीक पातळ चिरून घेतलेला कांदा आणि अर्धी वाटी आपण इथे सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. अगदी लालसर होईपर्यंत आपण इथे कांदा खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. इथे आता कांदा खोबरं भाजून झालेलं आहे. कांदा खोबरं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे आता गॅस बंद करायचा आहे. पाच ते सहा शेवग्याच्या शेंगांचे तुकडे करून त्याच्यावरची सालं काढून टाकलेली आहेत. त्याच्यानंतर इथे आपण आता ह्या शेवग्याच्या शेंगा मधून चिरून घेतलेल्या आहेत, म्हणजे मसाला छान आतपर्यंत मुरला जातो. इथे आपण आता गॅसवर शेंगा उकळताना चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम मोठी ठेवून एक छान उकळ येऊ द्यायची आहे आणि त्याच्यानंतर पाच ते सहा मिनिटासाठी स्लो गॅसवर आपण ह्या शेंगा छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता शेंगा छान मऊसर शिजलेल्या आहेत. शेंगा शिजल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. इथे आता कांदा खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे, ते थंड झालेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. पाच ते सहा छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेणार आहोत. एक छोटा आल्याचा तुकड्याचा वापर करणार आहोत. इथे तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीरीचा सुद्धा वापर करू शकता. इथे आता पाण्याचा वापर करून हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण हे बारीकच वाटून घ्यायचं, म्हणजे रस्सा भाजी छान तयार होते. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे आणि पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर इथे आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक करून घेतलेलं आहे ते आपण आता इथे तेलावर परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि एका दोन मिनिटभर आपल्याला हे वाटण आहे ते परतून घ्यायचं आहे. कांदा खोबऱ्याचं, आलं आणि लसणाचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर एखाद दोन मिनिटभर आपल्याला हे वाटण आहे ते परतून घ्यायचं आहे. साधारण तेल सुटेपर्यंत इथे आपण आता कांदा खोबऱ्याचं वाटण परतून झालेलं आहे. इथे आपण आता कांदा खोबऱ्याचं वाटण परतून झाल्यानंतर इथे आपण पावडर मसाल्यांचा वापर करायचा आहे. पावडर मसाल्यामध्ये दीड चमचा आपण इथे गरम मसाला, गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता आणि दीड चमचा आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा आहे. घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण दोन चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. इथे तर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला हे पावडर मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. मस्त झणझणीत चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.
इथे आता पावडर मसाले परतून झालेले आहेत. पावडर मसाले परतून झाल्यानंतर शेवग्याच्या शेंगा आपण शिजवून घेतलेल्या आहेत, त्या पाण्याबरोबर इथे वापर करायचा आहे. पण शेवग्याच्या शेंगा शिजवताना जे पाण्याचा वापर केलेला आहे त्या पाण्याचा सुद्धा इथे वापर करायचा आहे, म्हणजे भाजी चवीला छान तयार होते. ही भाजी तयार करताना शेवग्याच्या शेंगा घेताना म्हणजे मार्केटमधून विकत घेताना शेवग्याच्या शेंगा मीडियम साईजच्या घ्यायच्या, एकदम जाडसुद्धा घ्यायच्या नाही आणि अगदी बारीकसुद्धा घ्यायच्या नाही. ह्या शेंगा घेताना मीडियम साईजच्या शेंगा घ्यायच्या म्हणजे गर छान लागतो. तर इथे आपण आता मसाल्यामध्ये शेवग्याच्या शेंगा छान परतून झालेल्या आहेत. इथे तर रस्सा भाजी आपण एकदा ढवळून झालेली आहे. रस्सा भाजी ढवळून झाल्यानंतर इथे आपण आता झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटासाठी भाजीला छान एक वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे शेंगांमध्ये छान रस्सा मुरला जातो. इथे तर भाजीला एक छान उकळ आलेली आहे. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आवडत असल्यास इथे तुम्ही थोडंसं गुळाचा सुद्धा वापर करू शकता आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा सुद्धा वापर करू शकता. मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झालेली आहे. इथे आपण आता दोन ते तीन मिनिटासाठी एक उकळ येऊ द्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. मस्त चमचमीत झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी तयार आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही रस्सा भाजी तयार होते. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.